बटाट्याचे अनेक पदार्थ आपण बघितले असतील, मात्र बटाट्याचे पॉपकॉर्न कधी बघितले आहेत का? तर विशेषतः लहान मुलांना खूप आवडणारी ही रेसिपी कशी बनवाल ते या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. रोज मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये काय द्यावं असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
घरात लहान मुलं असले की त्यांना नेहमी नेहमी वेगळं खायचं असतं, त्यामुळे मी आज माझ्या मुलासाठी नवीन डिश तयार करणार आहे. हे डिशचं नेम आहे बटाट्याचे पॉपकॉर्न. ते आपण कसे बनवू ते आपण बघू. मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे आलूचे आलू किसलेलं आहे, हा सांबार आहे, मिऱ्याची पूड आहे, मीठ आहे आणि रेड चिली फ्लेक्स आहे आणि हे लसणाच्या दोन तीन पाकळ्या किसून घेतलेल्या आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे. आलू मी स्वच्छ धुतलेला आहे, त्यानंतर त्याला किसून घेतला आहे, बारीक बारीक किसण्यानेच किसून घेतलेला आहे. त्यामध्ये त्याला स्वच्छ चार पाण्याने धुवून घेतले आहे. त्यानंतर त्याला पिळून त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याला पाच मिनिट ठेवले आहे. आता यामधनं हे आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. आपल्याला असं ते मीठ टाकल्यामुळे याला खूप सारं पाणी आलं आहे. हे सगळं पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आपण आलूच्या किसमधून पाणी काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, थोडं रेड चिली फ्लेक्स टाकणार आहे, आपण तयार केलेला लसणाचा किस टाकणार आहे, थोडे एक चमचा मिरेपूड टाकणार आहे, थोडासा धनिया टाकणार आहे. तेल गरम करायसाठी ठेवणार आहोत. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आपण आधीच मीठ टाकून ठेवलं होतं, त्यामुळे आता मीठ नाही टाकायचं. वाटत असेल की कॉर्नफ्लॉवर कमी झालं तर थोडंसं अजून टाकून घ्यावे. मिक्स केल्यानंतर असे छोटे छोटे याचे बॉल्स करून घ्यायचे. आपलं तेल तापेपर्यंत असे छोटे छोटे सगळे तयार करून घ्यायचे. बॉल्स तयार करताना जर आपल्याला वाटलं की वेगवेगळे शेप द्यायचे तर ते पण करता येईल. आता आपले सगळे बॉल तयार करून झाले आहेत. आपण त्यांना तळून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायची आहे. तेल एकदम कडक झाल्यानंतर बॉल्स तेलमध्ये सोडायचे आणि गॅस एकदम कमी ठेवायची आहे. हळूहळू सगळेच बॉल्स यामध्ये टाकून घ्यायचे. बॉल्स टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचे नाही, कारण ते फुटण्याची शक्यता असते. ते आपोआपच बॉल्स थोडेसे शिजले की ते आपोआपच वरती येतात. त्यानंतर त्याला परतावे. हे बघा, छान हे असे थोडेसे गोल्डन कलरचे आले आहे. सगळे हळूहळू पुन्हा परतून घ्यावे. ब्राउनिश कलर येईपर्यंत याला चांगलं मीडियम गॅसवर शिजू द्यावे. पॉपकॉर्नचा खूप छान सुवास घरभर पसरलेला आहे आणि असे ब्राउनिश हो होईपर्यंत छान तळून घ्यायचे.
आता आपले बटाट्याचे पॉपकॉर्न ही रेसिपी तयार झाली आहे. अगदी दहा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तुमच्याकडे पण लहान मुलं असेल तर तुम्ही त्यांना ही झटपट रेसिपी बनवून त्यांना देऊ शकता.
तर अशा प्रकारे अगदी कमी साहित्यात कमी वेळेत झटपट तयार होणारी, त्यासोबतच मुलांना खूप आवडणारी ही रेसिपी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. Amita Shinde, news eighteen local, Wardha.